नमस्कार, V B P NEWSमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शाळेतला लिपिक हा संस्था, मुख्याध्यापक आणि शासनाचा समन्वयक असतो. ज्येष्ठ मार्गदर्शक व्यंकटेश रच्चा यांचे प्रतिपादन. दक्षिण सोलापूर तालुका शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता शिवशंकर मंगल कार्यालय येथे सर्वसाधारण सभा आणि कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सभासद व लिपिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी संघटनेचे जिल्हा सचिव मुस्ताक शेतसंधी यांनी आपल्या प्रास्ताविकेमध्ये उपस्थितांचे स्वागत करून कार्यशाळेचे उद्दिष्ट स्पष्ट केले. याप्रसंगी संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाष रंगदाळ, व्यंकटेश रच्चा आणि ज्येष्ठ नेते तथा सेवानिवृत्त लिपिक तुकाराम शेजाळ यांचे संस्थेच्या कार्यकारिणीकडून सत्कार करण्यात आला. या कार्यशाळेत ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाष रंगदाळ यांनी सेवा पुस्तक कसे लिहावे, सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानापासून ते शेवट पानापर्यंतची माहिती कशी भरावी याविषयी व्यवस्थित सर्वांना समजेल असे मार्गदर्शन केले. तर व्यंकटेश रच्चा यांनी लिपिकाचे कार्य कसे असावे हे सांगताना लिपिक हा संस्था, मुख्याध्यापक आणि शासनाचा समन्वयक असतो. शाळेत आलेल्या पालकांशी सन्मानपूर्वक व्यवहार करावा, कारण पालक हा शाळेचा आत्मा असतो. एक विद्यार्थी कमी झाल्यावर शाळेवर काय परिणाम होतो हे सरप्लस झालेल्या शिक्षकालाच माहीत असतं. लिपिकास एकोणीसशे एक्क्याऐंशीचा सेवा शर्ती नियम, एस एस कोडमधील वेतनेतर अनुदान, खर्चित अखर्चित बाबी कसे खर्ची घालावे, एकोणीसशे सत्याहत्तरचा कायदा, शाळेत दप्तराचे पद्धतशीर वर्गीकरण कसे करावे याबद्दल अत्यंत रोचक पद्धतीने सखोल मार्गदर्शन केले. तसेच दक्षिण सोलापूर तालुका कोणतेही कार्य जिल्ह्यात सर्वांच्या अगोदर राबवून जिल्ह्यात आदर्श निर्माण करत असल्याचे सांगत दक्षिण सोलापूर तालुका शिक्षकेतर संघटनेस शाबासकीची थाप दिली. सोलापूर जिल्हा कोषाध्यक्ष रमेश रामशेट्टी यांनी शालार्थ व सरल प्रणाली याबद्दल माहिती दिली. यावेळी मुख्याध्यापक संघ व इतर संस्थेमार्फत पुरस्कार प्राप्त तालुक्यातील गुणवंत कर्मचाऱ्यांचेही सन्मान करण्यात आले. सुरवसे प्रशालेचे ज्येष्ठ लिपिक श्रीशैल तळवार आणि पंचाक्षरी विद्यामंदिर विंचूर येथील लिपिक तथा जिल्ह्याचे सचिव मुस्ताक शेतसंधी यांचे सत्कार करण्यात आले. संघटनेचे तालुकाध्यक्ष षडाक्षरी स्वामी यांनी शालेय पोषण आहार, शालेय कामकाज याविषयी मार्गदर्शन केले. शेवटी अध्यक्षीय भाषणात तुकाराम शेजाळ यांनी शालेय पोषण आहाराचे किर्द व्यवहार कसा करावा याबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंखे यांनी तर आभार सूर्यकांत वाघमारे यांनी मानले. शेवटी अल्पोपहार कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता झाली. V B P NEWSसाठी नागेश साळुंखे, प्रतिनिधी, तालुका दक्षिण सोलापूर.